मग बरं दिसतंय का? लाईट गेलेली आहे म्हणतो आता. आहे आपला बल, बल आहे आपला.
आपलं बल आहे ना थोडासा, फक्त प्रकाश कमी पडतो त्याचा.
दिसतंय का?
नाही बरोबर. हा तशी तुझे नोटिफिकेशन पडले.
पडले का? नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे सर्वांना. लाईव्हला या गप्पा मारायला मित्रांनो. लाईव्ह चालू झालेला आहे आपला Yt Hs vlogsचा. तर सर्वांनी लाईव्हला या गप्पा मारायला. आज खूप छान छान अशा गप्पा मारूयात. दिसतंय ना?
हम्म. मस्त अडकते.
अडकते
अडकलं नाही.
तुझा, तुला आहे का रेंज?
मला रेंज नाही आहे त्याच्यामुळे.
आणि मग तेच म्हणतोय अडकते कसं काय इथं आहे? म्हटलं ना अडकते. रेंज आहे मला, फुल रेंज आहे.
हम्म.
लाईट गेली, रेंज काय जायचा संबंध आहे ठिकाण रेंजचा. लाईट गेल्यावर रेंज जाते का? आणि मग तर मित्रांनो लाईव्हला या सर्वांनी गप्पा मारायला. Hello Harshu family blog, hello, तुमचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. लाईट गेली मित्रांनो, पण आपला हाय चार्जिंगचा बल आहे त्यामुळे चालू आहे. नेमकं आत्ता लाईव्ह चालू करायचा टायमिंग झाला माझा. लाईव्ह चालू करायला घेतलं आणि लाईट गेली तेवढ्यामध्ये. तर बल आहे त्यामुळे चालतंय, नाही तर मग आता लाईट आल्यावरच लाईव्ह घेणार होतो मी पुन्हा. रात्री लाईव्ह घेतला होता मी, तर रात्री खूप उशीर झाला होता लाईव्हला, आपल्या 10:30 वाजले होते, त्यामुळे आज थोडासा लवकर चालू केला लाईव्ह. मग हॅलो फ्रेंड, या गप्पा मारायला म्हणतात ते आपले हर्षू फॅमिली ब्लॉग. तर या मित्रांनो गप्पा मारायला सर्वांनी. लाईट गेलेली आमची, तरी पण या गप्पा मारायला. लाईट नसले तरी काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, आपल्याला फक्त गप्पा मारायच्या ते. <laughs> लाईटीचा काही संबंध नाही तसा आपल्या संग. आणि जेवण वगैरे करून आज लाईव्ह चालू आहे. म्हणजे काल पण जेवण वगैरे करूनच लाईव्ह घेतला होता, पण आज लवकर जेवण झालं आमचं, त्यामुळे लवकर लाईव्ह चालू केला. आणि लाईट लवकर हां,
आज भूक लागली होती. आज भूक लागली होती लवकर, त्याच्यामुळे जेवण करून घेतलं.
हो आज भूक लागली होती. आज नाश्ता नव्हता केला आम्ही एवढा, त्यामुळे लवकर भूक लागली होती.
हम्म.
लाईव्ह चालू करायला घेतला आणि तेवढ्यात लगेच लाईट गेली आमची. तर लाईट गेली असली तरी काय प्रॉब्लेम नाही, आपल्याकडे चार्जिंगचा बल आहे त्यामुळे चालते.
तर मित्रांनो लाईव्हला या, लाईव्हला कोणी आले असेल तर कमेंट करा, मेसेज करा आणि आपल्या लाईव्हला लाईक करा मित्रांनो. आज आपला कॉमेडी व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर कुणी पाहिलं नसेल तर नक्की जाऊन पहा आपल्या चॅनलला. शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ आपला अपलोड झालेला आहे. <clears throat> आमच्या दोघांचा कपल कॉमेडी व्हिडिओ असतात ते आमचे, तर आज अपलोड केलेला आहे मी.
आज जरा जरा वेगळा व्हिडिओ टाकलाय ना.
हो, आज वेगळा म्हणजे हिंदीमध्ये व्हिडिओ आहे आज, थोडासा छोटासाच आहे, छोटासा आहे, मला वाटतं किती सेकंदाचा असेल,
<laughs> हा, 8-9 सेकंदाचा असेल.
खूप छोटा आहे. हिंदीमध्ये दुसऱ्यांच्या आवाजामध्ये काढलेला आहे. आज आम्ही पहिल्यांदा दुसऱ्यांच्या आवाजात काढला आहे, नाहीतर आमच्या स्वतःच्या आवाजामध्ये आमचा कॉमेडी व्हिडिओ असतात. आज आम्ही दुसऱ्यांच्या आवाजामध्ये काढलेला आहे आणि हिंदी काढलेला आहे. तर जाऊन पहा, तुम्हाला आवडतं का, आणि आवडला असेल तर कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ आवडला आहे म्हणून, असा म्हणजे आम्हाला पुन्हा परत असा व्हिडिओ काढायला, कारण आमच्या स्वतःच्या आवाजामधले आमचे व्हिडिओ असतात ते कंटिन्यू, आम्ही दुसऱ्यांच्या आवाजामध्ये व्हिडिओ नाही काढत कॉमेडी व्हिडिओ. तर आज पहिल्यांदा काढला आहे आणि जर आवडले तुम्हाला तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हॅलो फ्रेंड, या पवायला जेवण झाले का? हो, जेवण करून बसलोय आता आम्ही, जेवण वगैरे झाले सगळं. आणि काल रात्री लाईव्ह घेतला होता, पण काल रात्रीच्या लाईव्हला खूप उशीर झाला आपला. जे काल पण जेवण करूनच बसलो होतो, पण गप्पा मारता मारता 10:30 वाजले होते काल रात्री लाईव्हमध्ये.
1.5 तास लाईव्ह चालू होता रात्री.
रात्री 1.5 तास लाईव्ह चालू होता आपला, तर खूप उशीर झाला होता आणि सकाळचं सुद्धा उठायला लागतं आपल्याला कामाला जायला, त्यामुळे आज लवकर लाईव्ह चालू केला. म्हटलं कालच्या सारखं नको व्हायला परत, त्यामुळे लवकर लाईव्ह चालू केला आज. तर या सर्वांनी गप्पा मारायला मित्रांनो, लाईव्हला कोणी आला असेल तर कमेंटमध्ये
कमेंट करा आणि लाईक पण करा सर्वांनी.
लाईक करा. लाईक एकच दिसते मित्रांनो इथं अजून,
2 लाईक आहेत.
दोन आहेत का? मला एकच दिसते रे.
हा, 2 लाईक आहेत, सर्वांनी लाईक करा.
अजून
सिंपल कपल
कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा मित्रांनो. आणि कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ नक्की पहा, आज आपला अपलोड केलेला आहे आपण कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ. आणि पहिल्यांदाच आम्ही दुसऱ्यांच्या आवाजामध्ये कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर नक्की तुम्हाला आवडेल. आवडला तर आम्हाला नक्की सांगत जा की आवडतोय म्हणून. हेमंत दादा हाय म्हणतात, हेमंत दादा हाय, तुमचं सुद्धा स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. जेवण वगैरे झालं का दादा तुमचं? हेमंत दादा. सिंपल कपल हॅलो म्हणतात, सिंपल कपल हॅलो. कुठून बोलताय तुम्ही? तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. आणि आपल्या जर चॅनल केलं नसेल तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा पहिल्यांदा. तर आपले कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ आमच्या दोघांचे कपल कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ, आपला मराठमोळा चॅनल आहे मित्रांनो, आणि मराठमोळे कपल आहे आपलं, तर मराठमोळा चॅनलला नक्की सपोर्ट करा तुम्ही सर्वांनी. आणि व्हिडिओ नक्की पाहत जा, आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात ते तुम्हाला हसवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या कॉमेडी व्हिडिओमध्ये करत असतो, तर नक्की तुम्ही पाहत जा. आणि मोठे ब्लॉगसुद्धा माझ्या चॅनलला असतात मित्रांनो, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पाहत जा.
आजचा जर कोणी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा नक्की जाऊन तुम्ही पहा. जेवण झाले का? हो, जेवण झाले आमचे, जेवण करूनच बसलोय. कारण आज लवकर जेवण केलं आम्ही. संध्या आपलं सॉरी इव्हिनिंगच्या टायमिंगला आमचा नाश्ता असतो, तर आज आम्ही नाश्ता नव्हता केला होता, चहा प्यायला होता, त्यामुळे मग भूक लागली होती, त्यामुळे आज लवकर जेवण करून बसलो मग. त्यामुळे लाईव्ह चालू केला मी आत्ता, नाही तर आपला लाईव्ह मग मी 9 वाजता घेत असतो, 9 9:15च्या दरम्यान. पण काल खूप उशीर झाला होता लाईव्हला, 10:30 वाजले ते, 1-1.5 तास काल रात्री लाईव्ह चालला होता आमचा. त्यामुळे आज लवकर लाईव्ह चालू केला मी, म्हणलं पुन्हा कालच्यासारखं नको व्हायला, कारण सकाळी उठायला लागतं 5:30ला मला, आणि मग एवढा जर उशीर झाला तर मग झोप होत नाही, झोप नाही झालं का मग जेवण जात नाही, त्यामुळे ॲसिडिटी होते, जेवण जात नाही, त्यामुळे मग संध्याकाळची झोपसुद्धा महत्त्वाची असते. त्यामुळे लवकर रात्री झोपलं तर लवकर सकाळी उठायला काय प्रॉब्लेम येत नाही. या पटापटा गप्पा मारायला म्हणते सिम्पल कपल. तर मित्रांनो, लाईव्हला जर कोणी अजून लाईक केलं नाही आपल्या, तर लाईव्हला सुद्धा लाईक करा सर्वांनी, आणि कमेंट करा. जे कोणी आपल्या लाईव्हला आला असेल त्यांनी कमेंट करा मित्रांनो. कमेंट दिसत नाही मला इथं अजून नवीन कोणाच्या. हो, एवढंच येत का? एवढंच येत का?
जेवण झालं असेल तर या पटापट गप्पा मारायला सर्वांनी. गेले आज सगळे कुठं फिरायला.
आज लाईव्हला माणसं नाही येत आज.
हम्म.
काल भरपूर लाईव्हला माणसं होती.
काल बंद करायचं होता पण बंद करून देत नव्हते.
आज काल बंद करायला नवीन लोक लगेच लाईव्हला यायला असं होत होतं काल. पण आज लाईव्हला माणसं दिसत नाही एवढी.
आज लवकर चालू केलाय आपण ना.
आज लवकर चालू केलाय म्हणून का काय असं झालं का?
टायमिंग थोडासा चेंज.
टायमिंग चेंज झाला त्यामुळे असं होतंय का?
हम्म.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. तरी पण आले की 9 वाजायला आले आता आपण.
हम्म.
तसं काही लई लवकर चालू केला आहे लाईव्ह असं पण नाही आहे. रोजचा टायमिंग आहे आपला. आणि अगोदर सुद्धा आमचा डेली लाईव्ह होत होता तेव्हा सुद्धा आमचा 8:30चाच टायमिंग होता. 8:30 वाजताच आम्ही लाईव्ह घेत होतो पहिल्यांदा. पहिल्यांदा आमचा डेली लाईव्ह होत होता, डेली लाईव्ह व्हायचा, डेली कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ असायचे.
2-3 लाईव्ह असायचे नाही.
पण चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे मग थोडंसं प्रमाण कमी झालं आहे आमचं लाईव्ह घेण्याचं आणि शॉर्ट व्हिडिओ अपलोड करण्याचं. कारण तुम्ही जर चॅनलला जाऊन पाहसाल तर आमचे शॉर्ट कॉमेडी व्हिडिओला व्ह्यूज बसत नाही आहे एवढ्या.
चॅनलला नक्की काय झाले, काय प्रॉब्लेम कळाला नाही अजून मला तरी. त्यामुळे विशाल दादा हाय ताई म्हणतात ते. विशाल दादा शेलार हॅलो,
हॅलो हॅलो दादा, नमस्कार.
नमस्कार, तुमचं सुद्धा स्वागत आहे लाईव्हमध्ये.
जेवण झाले का तुमचे?
आणि जेवण झाले का तुमचे दादा? आपला जर आजचा कॉमेडी तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिला नसेल मित्रांनो तर जाऊन नक्की पहा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे आज 4:15 वाजता मी. तुम्ही जर कोणी पाहिलं नसेल तर जाऊन नक्की पहा. आणि गरम व्हायला लागले आता.
खिडकी उघडू?
कोणती ती नाही, ही उघडा मला वाटतं इकडली.
उघडा.
लाईट गेली आमच्या इथं,
हा ना,
काय पाऊस नाही काय नाही, अशीच लाईट गेली, अचानक गेली मध्येच लाईट, काय कारण नसताना लाईट गेली आज.
अचानक गेली मध्येच.
तर काही प्रॉब्लेम नाही, लाईट गेली तरी आपल्याकडं आहे बल आहे आपला चालू चार्जिंगचा. तर अजून कोणी लाईव्हला असेल तर मित्रांनो लाईव्हला लाईक करा. लाईक मला फक्त इथे एकच लाईक दिसते मित्रांनो. आपल्या लाईव्हला लाईक करा जे कोणी लाईव्हला असेल त्यांनी, आणि कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा. लाईव्हचा टायमिंग चेंज झाला आज, त्यामुळे लाईव्हला आपल्या माणसं दिसत नाही आज. काल भरपूर माणसं होती, काल 10:30, काल 1.5 तास आमचा लाईव्ह चालला होता कंप्लीट. आज माणसं गायब झालेली दिसते ते माणसं आज.
कधी कधी चालायचं आज थोडस मागं पुढं मागं पुढं होतं.
हो, कधी कधी चालायचं मागं पुढं होणारच आता त्यात काय. तर चालतंय मित्रांनो, या गप्पा मारायला वेट करतोय आम्ही अजून. कुणी लाईव्हला असेल तर कमेंट करा.
इकडं माझा
हवा सुद्धा लागत नाही, हवा सुद्धा बंद झाली आता. फॅमिली लो कमेंट. तर मित्रांनो लाईव्हला जर कुणी असेल तर कमेंट करा आणि लाईव्हला आपल्या लाईक करा मित्रांनो. एकच लाईक दिसते आपल्या लाईव्हला. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. तुमचे व्हिडिओ छान असतात, धन्यवाद. सिंपल कपल धन्यवाद तुमचं. आज सुद्धा आमचा कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर कोणी पाहिलं नसेल तर आपल्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा आणि नक्की पहा व्हिडिओ, तुम्हाला आवडेल नक्की व्हिडिओ. रोज बघतो आम्ही. ओके, धन्यवाद. असंच प्रेम असू दे आपल्या या मराठमोळा चॅनलवरती. आपला मराठमोळा चॅनल आहे आणि मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे तरच रोज बघतो आम्ही. अच्छा ओके, मराठी माणसं आपल्या माणसाने आपल्यालाच माणसाला सपोर्ट करायला हवा मित्रांनो. कारण कसं आहे, तुम्ही जर बाहेर बघत असाल तर सर्वजण आपल्या काय म्हणतात त्याला, आपला धर्म सर्वांना प्रिय असतो. तसंच आजचा व्हिडिओ एकच नंबर. धन्यवाद धन्यवाद, thank you video पाहिल्याबद्दल. आणि आवडत असेल व्हिडिओ आमचे तर आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा, नसन आवडेल तर ते सुद्धा सांगत जा आम्हाला कमेंटमध्ये की व्हिडिओ नाही आवडत आमचे, ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा. तुम्ही सुधारणा करू, काय चुकतंय ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा, तसे आम्ही सुधारणा करू.
सुधारणा करू नाही का?
तुम्ही कमेंटमध्ये सांगितलं तर आम्हाला नक्कीच कळेल की व्हिडिओ कसे बनवायचे आणि आपल्या ऑडियन्सला व्हिडिओ कसे आवडतात ते नक्कीच समजेल. त्यामुळे तुम्ही कमेंटमध्ये आम्हाला उत्तर देत जा प्रत्येक वेळेस प्रत्येक व्हिडिओला. आणि व्हिडिओ नक्की पाहत जा. रोज रोज व्हिडिओ असतात ते, कधी आधीमध्ये नसतो फक्त, पण रोज व्हिडिओ असतात ते. कोण येता? विशाल दादा कड पाटील, तुमचे व्हिडिओ खूप छान असतात ते. धन्यवाद विशाल दादा, तुमचं सुद्धा आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. खूप दिवसातनं लाईव्ह होतोय आमचा पण, तुम्ही सुद्धा खूप दिवसातनं लाईव्हला आले आमच्या, त्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा जर का तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा जाऊन पहा नक्की. आम्ही आज अपलोड केलेला आहे व्हिडिओ 4:15 वाजता. आणि लाईव्हला लाईक करा, लाईक जर कोणी केलं नसेल लाईव्हला तर. राकेश दादा हाय दादा, राकेश दादा तुझं सुद्धा स्वागत आहे. कालच तू लाईव्हला आला होता आमच्या आणि आज सुद्धा लाईव्हला आला, त्याबद्दल धन्यवाद तुझे. असंच प्रेम असू द्या आपल्या या मराठी चॅनलला. हो नक्कीच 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 दादा. आज शॉर्ट व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी. वहिनी काय रुसून बसल्यात काय? <laughs> नाही नाही, वहिनी रुसून नाही बसल्या, वहिनी माग टिकून बसले ते.
<laughs> नाही नाही, रुसून नाही बसलेले.
हो,
बोलते ते बोलतात, ऐकते मी.
त्यांची पाठ दुखती थोडीशी, त्यामुळे भिंतीला टिकून बसले ते. रुसून बसायचा काही विषय नाही. बघते ते तिथे पण कमेंट वाचते तिथं, मोबाईल आहे हातामध्ये दुसरा आमचा.
आहे मोबाईल हातात आहे माझ्या, मी कमेंट वाचते.
हा, तर मित्रांनो लाईव्हला लाईक करा, लाईक जर अजून कोणी केलं नसेल तर, आणि कमेंटसुद्धा करा आपल्या लाईव्हला. कोणी नवीन आला असेल तर त्यांनी कमेंट करा. आजचा जर कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तो सुद्धा जाऊन नक्की पहा. आणि पहिल्यांदाच आम्ही दुसऱ्यांच्या आवाजामध्ये कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे आज. तुम्हाला आवडेल तर, आवडला तर आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा, नसेल आवडला तर ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगत जा, म्हणजे आम्हाला समजेल की आपल्या यूट्यूब फॅमिलीला कोणते व्हिडिओ आवडतात ते. कारण आम्ही पहिल्यापासून आमच्या आवाजामध्येच व्हिडिओ काढत आलेलो आहे आणि आजच दुसऱ्यांच्या आवाजामध्ये व्हिडिओ काढलेला आहे, ते पण हिंदीमध्ये. तर त्याचा हां हो असाच ट्राय केला होता तो व्हिडिओ आणि काढलाय.
असंच ट्राय केला होता आम्ही.
बघू आता म्हणलो कसं होतंय, कारण ऑलरेडी आमच्या चॅनलला काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे. कारण शॉर्ट व्हिडिओ आमचे 400-500च्या पुढे जातच नाही आणि कालपासून तर 400पर्यंत पण जायला बंद झाले होतं, मला असं वाटतं ना. काल किती ॲव्हरेज भरपूर दाखवतोय आमच्या शॉर्ट व्हिडिओचा ॲव्हरेज आहे ना, 150च्या प्लस ॲव्हरेज असते आमच्या याला शॉर्ट व्हिडिओला, 150च्या प्लस शॉर्ट व्हिडिओला ॲव्हरेज असते, पण मग व्ह्यूज बसत नाही आहे.
साडे कालचे व्हिडिओ 22च व्ह्यूज दाखवतो.
मग नक्की काय प्रॉब्लेम झाला आहे कोणाला जर माहीत असेल तर आम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि लाईव्हला जर नवीन कोणी असेल तर त्यांनी आमच्या चॅनलला जाऊन व्हिजिट करा. आमचे कॉमेडी कपल व्हिडिओ असतात ते, आपला मराठमोळा चॅनल आहे मित्रांनो, तर नक्की चॅनलला जाऊन व्हिजिट करा, तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडतील. आणि व्हिडिओ आवडलेच तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
बंद करून चालू करायला
असं करायचं का?
मेसेज टाकला तुम्हाला.
नाही आलाच नाही मेसेज इथं.
आलाय टेक्स्ट मेसेज.
हा का, इकडे कोण बघते तेव्हा असं. तर मित्रांनो किती आहे, 16 मिनटं नाही का. लाईव्ह मी ना बंद करून पुन्हा चालू करतो, कारण लाईव्हचा टायमिंगच चेंज झाला आहे माझ्या, त्यामुळे माणसंसुद्धा नाही आहेत, त्यामुळे बंद करून पुन्हा चालू करूया. कोणी असेल तर पुन्हा लाईव्हला या आपल्या.